नमस्कार, मी Ranjit sir, maths by Ranjit sir या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जो की प्रश्नसंच म्हणजे अकरावा याचं विश्लेषण आपण योग्यरित्या बघणार आहे, जो की गणित आणि बुद्धिमत्तेचा. तर आपण सेशनला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही एकदा लाईक होऊ द्या, इतर विद्यार्थी मित्रांबरोबर शेअर करा. नक्कीच तुम्हाला आगामी होणाऱ्या police bharti, इव्हन कोणत्याही M P S C किंवा होणाऱ्या तलाठी सर्वांसाठी उपयुक्त आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे तुमचं पोलीस भरतीसाठी तर निश्चितपणे जशास तसं क्वेश्चन किंवा आकडे बदलून तुम्हाला दिसणार आहे. म्हणून विचार न करता आता तुफान शेअर करा आणि या आपल्या लेक्चरकडे. आता बघा, then पहिलाच क्वेश्चन आता बघा, then दोनशे विद्यार्थ्यांपैकी चौऱ्याण्णव मुलांना हिंदी सिनेमा आणि शहात्तर मुलांना इंग्रजी सिनेमा आवडतो, तर दोन तर अठरा मुलांना दोन्ही भाषेतील सिनेमा आवडतात. तर या पद्धतीने आपण एकतर वेन डायग्रामने नाहीतर डायरेक्ट डायरेक्टली आपण इथं बघा, आता दोनशे विद्यार्थी आहे, तर इथं जर आपण जर विचार जर केला तर बघा आता काय होत आहे, जर आपण म्हटलं कोणाला किती, तर चौऱ्याण्णव तुमच्या एकाला हिंदी आवडत आहे आणि शहात्तर तुम्हाला काय इंग्रजी आवडत आहे. तर दोन्ही विषयात म्हटलं तर इथं आवडणं दोन्ही भाषेत सिनेमा सिनेमा आवडतात असं तुम्हाला इथं मायनस करावं लागेल. Then त्याच्यानंतरचं बघा, आता इथे जर आपण टोटल जर केला तर सांगा इथे then दोघांचा टोटल म्हटलं तर काय होत आहे, इकडे सहा जर इथं मेंटेन जर केला तर एकशे सत्तर इथे मेंटेन होईल आणि then वजा अठरा म्हणजे तुमचा फायनली इथे किती होत आहे तुमचे एकशे बावन्न. हे सर्व हे काय झाले त्यांना आवडणारे सिनेमा आवडणारे, ठीक आहे. मग then न आवडणारे किती, दोनशे पैकी न आवडणारे काय होणार, आवडणारे काय होणार सांगा बरं आता. Then दोनशे वजा काय होणार एकशे बावन्न म्हटलं तर तुमचं उत्तर काय येणार अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस मुलांना ते आवडत नाहीत. मग आता तुम्हाला न आवडणाऱ्या मुलांची शेकडा, शेकडा म्हटलं तर शंभर टक्के. आता विषय करा काय, तर शंभर टक्के म्हटलं किती पैकी पण, आता बघा दोनशे पैकी किती टक्केवारी काढायची आहे ना, दोनशे पैकी किती अठ्ठेचाळीस गुणीला किती शंभर टक्के, then त्याच्यानंतर शून्य शून्य गेट कॅन्सल, then इथे किती इथे चोवीस म्हणजे चोवीस टक्के. मग option D for Devsena, clear. या पद्धतीने तुमचा तिथं मेंटेन होणार. ओके, नेक्स्ट आता त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघा, पुढचा क्वेश्चन काय आहे तर किरणचे वय रामच्या वयाच्या निमपट. आता बघा पहिल्यांदा या टाईपच्या क्वेश्चनमध्ये क्वेश्चन पूर्ण व्हायला, कारण शेवटी तुम्हाला काही ना काही हिंट दिलेली असते त्यावरून उत्तर काढायचं असते. पाच वर्षानंतर रामचे वय त्यांच्या वडिलांच्या तत्कालीन वयापेक्षा पंचवीस वर्षांनी कमी असेल, त्यांच्या वडिलांचे आजचे वय पंचावन्न असेल. किती आजचे वय काय म्हणताय पंचावन्न. वडील वडील जर आज वडील आज किती वर्षाचे म्हटलं आपण पंचावन्न वर्षाचे कन्सिडर करूया, इथे दिलेलंच आहे. तर तत्कालीन वयापेक्षा आता बघा पाच वर्षांनंतर रामचे वय, आता वडील सुद्धा पाच वर्षानंतर म्हटलं तर प्लस पाच इथे तुमचं होणे आहे, प्लस पाच म्हणजेच पाच वर्षानंतर पाच वर्षानंतर वडिलांचं वय इथे म्हटलं तर काय होणार तुमचं साठ, किती होईल साठ, पाच वर्षानंतर साठ, क्लिअर. Then मग तेव्हा तर तिथे कोणाचे पाच वर्षानंतर रामचे वय त्यांच्या वडिला, आता राम किती होणार, राम पाच वर्षानंतर वडिलांचे वय साठ, तर आता पंचवीस वर्षांनी लहान आहे कोण, राम. तर राम किती वर्षाचा असेल तुमचा पस्तीस वर्षाचा, किती वर्षाचा पस्तीस. तर मला सांगा आता then त्याच्यानंतर हे कधीचे वय आहे रामचे, पाच वर्षांनंतरचे आहे. तर आज किती होणार आज मित्र, जरा बोला तिकडे मनातल्या मनात तुम्ही किती, मग आता then पस्तीस वजा पाच, पाच वर्ष आधी म्हटलं तर किती होणार तीस, तीस वर्ष कोणाचे आजचे कोणाचे रामचे आहे, कोणाचे रामचे. मग then त्याच्यानंतर तुम्हाला विचारताय किरणचे वय रामचे निमपट, निमपट म्हणजे अर्धे, मग किरण बरोबर काय होणार सांगा बरं यार, किरण बरोबर तीस भागीला काय दोन म्हणजे पंधरा वर्ष कोणाचे, मग आता पंधरा कुठे, option D is a correct answer, clear. मग आता आणि आपण हे क्वेश्चन सोडवण्याच्या आधी तुम्ही तिथे पॉज करायला पाहिजे, आधी सोडवायला पाहिजे आणि then त्याच्यानंतर तुम्ही विश्लेषण बघायला पाहिजे तुमचं उत्तर येत आहे की नाही येत आहे. ठीक आहे, या पद्धतीने करा, म्हणजे एकतर प्रॅक्टिसही होणार आणि विश्लेषणही होणार, दोन्ही तुमचं तुमचाच फायदा आहे, विषय काही नाही. ठीक, then next आता आपण बघूया. Then next एका दुकानदाराने बघा आता दोन खुर्च्या प्रत्येकी साठ, पहिल्यांदा आपण खरेदी किंमत काढून घेऊया. खरेदी किंमत पहिल्या याची बघा सहाशे साठ रुपयाला विकल्याने कितीचा एकशे दहा टक्के, दहा टक्क्याचा नफा म्हणजे एकशे दहा टक्के, शंभर टक्के is equal to काय, मग एक्स बरोबर म्हणजे खरेदी किंमत बरोबर तुमचे किती येतं उत्तर सांगा बरं, सहाशे साठ गुणिला शंभर भागीला काय होत आहे एकशे दहा, पण इथला आता शून्य शून्य गेट कॅन्सल म्हणजे सहा अकरा सहा सहासष्ट अशा पद्धतीने तुमचं सहा एक सहा म्हणजे सहाशे येणार. Then दुसरी जर आपण जर विचार जर केला दुसरा नफ्याच्या वेळेस खरेदी किंमत किती येत आहे तर बघा जेव्हा सहाशे साठ रुपयाला एक वस्तू दुसरी खुर्ची विकत आहे त्याला वीस टक्के तोटा होत आहे. वीस टक्के तोटा होणे म्हणजेच काय, एकंदरीत तो विकत आहे ऐंशी टक्क्याला, किती टक्क्याला ऐंशी टक्क्याला. मग then त्याच्यानंतर त्याचं जर शंभर टक्के जर काढलं तर काय होणार, पुन्हा तेच क्रॉस मल्टिप्लाय तुमचं सहाशे साठ गुणिला शंभर भागीला काय होत आहे तुमचं किती ऐंशी, या पद्धतीने असं मेंटेन होत आहे. तर then त्याच्यानंतरचा जर आपण इथं विचार जर केला शून्य शून्य गेट कॅन्सल, मग इथे बघा इथे दोनचा भाग तेहतीस वेळा, इथे दोनचा भाग चार वेळा, इथे चारचा भाग किती पंचवीस वेळा. मग तेहतीस गुणिला पंचवीस जर आपण केला तर याचा गुणाकार तुमचं काय येणार, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर आणि सात किती होतं ब्याऐंशी, असं आठशे पंचवीस. म्हणजे एकंदरीत घेतलेली किंमत किती आहे तर बघा आता थोडं व्यवस्थित, एक खरेदी किंमत आणि दुसरी खरेदी किंमत आता तुमची किती आहे, दोन्ही खरेदी किंमत जर विचार केला दोन्ही खुर्च्यांची खरेदी किंमत तर किती सहाशे अधिक काय होतं तुमचं आठशे पंचवीस, म्हणजे चौदाशे किती होतं आहे पंचवीस, अशा पद्धतीने त्यांचं होणार. Then विक्री किंमत किती आहे यार, विक्री किंमत दोन्हीचं सहाशे साठ सहाशे म्हणजे दोन गुणीला काय होणार सहाशे साठ, म्हणजे सहाशे म्हणजे एकशे बत्तीस म्हणजे तेराशे वीस, तेराशे वीस म्हणजे तेराशे वीस चौदाशे पंचवीसला घेतलेली म्हणजे तोटा होत आहे. ठीक आहे, तोटा म्हणजेच कितीचा चौदाशे पंचवीस वजा किती होत आहे तेराशे वीस, म्हणजे उत्तर काय होत आहे पाच शून्य एक, म्हणजे एकशे पाच, एकशे पाच इथे नाही म्हणून तुमचं उत्तर काय येणार option D is the correct answer. Then next आता बघा त्याच्यानंतरचं एक कार व रेल्वे यांच्या वेगांचे प्रमाण ट्वेल्व is to nineteen असून ते रेल्वेचे ताशी वेग हा कारच्या ताशी वेगापेक्षा पस्तीस किमीने जास्त आहे. तर पाच तासात आता बघा रेशो किती आहे त्यांचा बारा is to किती आहे एकोणवीस. हां, then रेल्वेचा वेग हा ताशी वेग कारच्या ताशी वेगापेक्षा पस्तीस, म्हणजे यांच्यातला फरक जो आहे वेगातील फरक आहे, तर यांच्यातला रेशो किती आहे एकोणवीस वजा तुमचा बारा, एकोणवीस वजा बारा म्हणजे किती बरोबर पस्तीस, तर एक रेशो व्हॅल्यू बरोबर किती म्हणजे सात रेशो बरोबर पस्तीस, तर एक रेशो व्हॅल्यू बरोबर किती होत आहे पाच, मग एका रेशोची व्हॅल्यू पाच, तर तुमचा आता पहिलं कार आणि काय म्हणता आता तर पाच तासात रेल्वेने, रेल्वेची दुसरी रेल्वेची काय एका तासात पाच, तर म्हणजे एका रेशोची व्हॅल्यू पाच, तर एकोणवीस तासात किती होणार प म्हणजे त्याची स्पीड किती रेल्वेची, रेल्वेचा वेग, रेल्वेचा वेग किती मग एकोणवीस पाचा पंच्याण्णव. परंतु आता इथं बघा तुमचं अंतर का पाहता, अंतर बरोबर काय असते वेग गुणिला वेळ, अंतर बरोबर काय असते वेग गुणिला वेळ, वेग गुणिला वेळ म्हटलं तर काय होणार पंच्याण्णव गुणिला पाच, मग पंच्याण्णव गुणिला पाच म्हटल्यानंतर सांगा आता बघा लक्षात घ्या, पंच्याण्णव गुणिला आपण पाच जर केलो असतो तर पण शंभर गुणिला पाच जर केलो असतो तर आपण डायरेक्टली बघा पाचा पाचा पंचवीस, then दोन राहिले आणि पंचेचाळीसनं दोन किती होतात सत्तेचाळीस, चारशे पंच्याहत्तर. या पद्धतीने तुमचं उत्तर काय ना चारशे पंच्याहत्तर, option D is a correct correct answer राहणार. पाचशे रुपये मुद्दलाची जशा जसे दहा टक्के दराने सरळ व्याजाने दाम दुप्पट होणार. आता बघा पाचशे रुपये मुद्दलाची तर किती व्याज या पद्धतीने म्हणताय, तर आता then त्याच्यानंतर आता बघा इथे दाम दुप्पट किंवा दाम तिप्पट जर असं म्हणत असेल तर तुम्हाला इथे त्या पद्धतीने विचार करावा लागेल. दुप्पट म्हटलं तर हा हा जो आहे पट, पट किती आहे दोन, त्यामधला एक पट तुमचं काय असते, then किती वर्ष, आता पाच व पाच, मग आता पट जर म्हटलं तर एक पट तुमचं काय मुद्दल आणि एक पट काय तुमचं व्याज. तर आता then त्याच्यानंतरचा आपण जर डायरेक्टली जर विचार जर केला तर यामध्ये तुम्हाला किती वर्ष म्हणजे एन नंबर ऑफ इयर म्हणजे किती लागत आहे, वर्ष किती लागत आहे, तर पट मायनस एक डायरेक्टली इथं तुमचं मुद्दलाचा काही विषय नाही, पट मायनस एक गुणिला शंभर आणि भागीला काय असते तुमचं दर असते. ठीक आहे, पट किती आहे दोन मायनस एक गुणिला काय शंभर आणि भागीला काय तुमचं किती दहा. Then मग दहा म्हटल्यानंतर then त्याच्यानंतर जर तुमचं इथं लक्षात घ्या डायरेक्टली तुमचा नंबर ऑफ इयर किती होत आहे इथं लक्षात घ्या. आता तिथे शून्य शून्य गेट कॅन्सल म्हणजे काय होत आहे दोन मायनस एक म्हणजे किती एक, एक गुणिला दहा म्हणजे किती होत आहे दहा वर्ष. किती वर्ष दहा वर्ष. तुमचा option C is a correct answer अशा पद्धतीने तिथे मेंटेन राहणार आहे. ठीक आहे, पुढचा जर विचार जर केला तर नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तर बघा आता क्वेश्चन नंबर अठ्ठावीस, एका वस्तूची किंमत चार हजार रुपये असून त्यावर अनुक्रमे वीस टक्के व तीस टक्के सूट दिली असता वस्तू किती रुपयाला मिळेल. तर वीस टक्के व तीस टक्के सूट म्हटलं तर डायरेक्टली बघा आता चार हजार रुपयाचे वीस टक्के सूट म्हणता येतं किती ऐंशी टक्क्याला विकली असेल आणि तीस टक्के सूट म्हटलं तर सत्तर टक्क्याला विकली असेल. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे दोन्ही वेळा अनुक्रमे सूट म्हणताय. तर इथं then शून्य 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 गेट कॅन्सल, शून्य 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 गेट कॅन्सल, मग इथं चाळीस गुणिला आठतीस हाती काय होतं छप्पन म्हटलं तर then त्याच्यानंतरचं उत्तर म्हटलं तर बघा आता चार चार चोवीस दोन पंच चार पंच वीस आणि दोन बावीस म्हटलं तर बावीस चाळीस अशा पद्धतीने तुमचं उत्तर काय येणार option B is a correct answer, म्हणून तुमचा ऑप्शन बी राहणार क्वेश्चन नंबर ट्वेंटी एटचा. क्वेश्चन नंबर आता इथं बघा सरळ व्याजचा आहे, सरळ व्याजचा जर विचार जर केला तर then त्याच्यानंतरचा बघा आणि एक व्यक्ती छत्तीसशे रुपये तीन वर्षासाठी व पंचेचाळीस चार हजार पाचशे रुपये पाच वर्षासाठी समान दराने ठेवतो. तर आता बघा इथे तुमचं आयची व्हॅल्यू काढायची आहे, आय बरोबर तुमचं पी आर एन अपॉन म्हणजे डिवायडेड बाय शंभर अधिक तुमचा P R N upon divided by शंभर अशा पद्धतीने आहे. तर पी तुमचं मुद्दल मुद्दल वेगवेगळं आहे, इथं छत्तीसशे आहे, then इथं गुणिला आर किती आहे माहीत नाही, आर तुम्हाला काढायचा आहे, एन किती आहे तीन वर्षासाठी आणि then आता इथं प्लस करूया आपण एका याच्यामध्ये, then P किती आहे तुमचं चार हजार पाचशे आणि then त्याच्यानंतर गुणिला किती होत आहे चार हजार पाचशे आणि पुढचं गुणीला आर आणि then त्याच्यानंतर पाच वर्षासाठी डिवायडेड बाय एका छेदामध्ये असं एकूण त्यांचा किती येतं सव्वीस चौसष्ट. Then पुढचं जर विचार जर केला तर टोटली जर विचार जर केला तर बघा आता यांचा दोघांचा गुणाकार करून किंवा आर कॉमन करणे, मग त्या पद्धतीने हा या शंभरला इकडे जर गुणाकार जर आणला तर गुणीला शंभर अशा पद्धतीने मेंटेन होते. आणि ते छत्तीसशे म्हणजे एकशे आठ, छत्तीस त्रिक किती होतं तुमचं एकशे आठ, एकशे आठ व डबल झिरो आर अधिक तुमचं इकडे काय होणार पंचेचाळीस पाचा किती होत आहे दोनशे पंचवीस आणि वरचे दोन शून्य आर, या पद्धतीने इथं मेंटेन राहणार. मग आता या दोघांची जर बेरीज केला आणि then त्याच्यानंतरचा आपण इकडे जर ट्रान्सफर जर केला तर बेरीज काय होत आहे बघा लक्षात घ्या तुमचं. Then त्याच्यानंतर हे वरचे दोन शून्य इथे राहणार, then त्याच्यानंतर आठ पाच तेरा तीन हातचा एक दोन तीन आणि इथं तीन, तीनशे तेहतीस आर. आर बरोबर काय होणार की सव्वीस चौसष्ट गुणिला शंभर भागीला काय होत आहे तुमचं तीन हजार तेहतीस हजार तीनशे, असं पण शून्य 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 गेट कॅन्सल. आता मला सांगा इथे आपल्याला इथे बघा तीनशे तेहतीसचा जर विचार जर केला तर आपल्याला एवढा मोठा भागाकार करत राहणे इथं साहजिक आहे का नाही. तर मला सांगा तीनशे तेहतीसचा जर दहा पट जर केला असता, तीनशे तेहतीसचा दहा पट जर केला असता तर तुमचं उत्तर काय येत आहे ते ती तुमचं तीन हजाराच्या पलीकडे चालला, तेहतीसशेच्या बारा टक्के म्हटलं पुन्हा पलीकडे चालला, तर त्याच्यानंतर तीन टक्के म्हटलं तर ते हजारच्या जवळपास कुठंतरी येत आहे, ठीक आहे, आणि हजार अकराशेच्या, म्हणजे हे तिन्ही ऑप्शन इथं येऊ शकत नाही, म्हणून तुमचा कोणता येणार आठ टक्के तुमचा ते येणार डायरेक्टली ते ठोका नंतरच्या नंतर पाहायला गेला. ओके, तुम्ही कॅल्क्युलेशन करून टाका then कमेंटमध्ये आन्सर टाका. ओके, then पुढं बघा गीताकडे असलेले एकूण मण्यापैकी प्रत्येक माळेत अठरा मणी याप्रमाणे माळा केल्यास चार मणी उरतात, तर गीताजवळ कमीत कमी किती मणी होते? तर आता या टाईपच्या क्वेश्चनमध्ये किती मणी होते असं नेहमी डायरेक्टली अठराच्या माळामध्ये अठराने भाग जाताना किती उरायला पाहिजे प्रत्येक वेळेस चार. मग आता चार उरताय का, डायरेक्टली ऑप्शनकडे जाऊया आपण. तर अठराचा पाडा म्हणताना बघा अठराच्या एकशे आठ, मग आता अठरा अठरा साती किती होतं एकशे सव्वीस, एकशे सव्वीस म्हटलं तर इथं तर नाही होत, इथे तुमचं मेंटेन होणार नाही. डायरेक्टली एकशे तीस वजा तुमचं एकशे सव्वीस जर केलं तर चार येत आहे, मग ऑप्शन डी तुमचा करेक्ट तिथे ठरणार आहे. क्लिअर मग ओके. Then त्यानंतरचा बघा पुढचा क्वेश्चन एकतीस क्वेश्चनमध्ये, हां यामध्ये जरा थोडं विचार करा. सुनीलचा सुनीलचा दोन महिन्याचा, तर आपण म्हटलं सुनील सुनीलचा दोन महिन्याचा पगार हा कोणाच्या बरोबर येत आहे, म्हणजे इथं डायरेक्टली जर विचार जर केला तर बघा आता दोन महिन्याचा सुनीलचा पगार बरोबर चार महिन्याचा कोणाचा, अनिलचा पगार. ठीक आहे. मग आता इथं सुनील डिवायडेड बाय अनिल जर आपण केला तर तुमचं इथं काय होणार, इथे चार भागीला दोन, मग इथं टू is to one अशा पद्धतीने राहणार. ठीक. Then यावरून इथं यांचा रेशो भेटला. तर then अनिलचा चार महिन्याचा अनिलचा पगार बरोबर काय तीन महिन्याचा दिनेशचा पगार, अशा पद्धतीने आहे. अनिल भागीला दिनेश, दिनेश असं जर केला तर काय होतं, तीन भागीला काय होत आहे चार, मग तीन भागीला चार या पद्धतीने. मग आता आपल्याला तिथे रेशो मेथडनं वापरता येईल. सुनील, then कोण आहे अनिल आणि कोण आहे दिनेश. या पद्धतीने विचार जर केला तर लक्षात घ्या आता यांचा रेशो किती आहे टू is to one आणि यांचा रेशो किती आहे थ्री is to four. या पद्धतीने इथं जर मेंटेन जर केला तर इथं एक आहे तर इथं सुद्धा एक तुमचं तिथे राहणार. Then बघा थ्री is to four. मग आता लाईन ऑफ कंट्रोलच्या खाली आपण लिहितो इथं तीन चार आहे तर मग इथं सुद्धा तीन. मग आता यांचा दोघांचा गुणाकार होते, गुणाकार किती सहा, then त्याच्यानंतर इथे तीन एक तीन आणि then त्याच्यानंतर चार एक चार, मग तीनास चारास सॉरी सहास तीनास चार असं तुमचा ऑप्शन कोणता आहे ना, option A is a correct answer. या पद्धतीने तिथे मेंटेन राहणार आहे. क्लिअर. तिसावा क्वेश्चन बघा, बत्तीसावा क्वेश्चन आता इथं then त्याच्यानंतर बघा स्वराने दिवाळीच्या खरेदी दिवाळीच्या खरेदी करताना तिच्याकडील एकूण रकमेच्या वीस टक्के एकूण रकमेच्या खर्च किती होत आहे ते बघा पहिल्यांदा डायरेक्टली खर्च खर्च किती होत आहे, खर्च किती होत आहे वीस टक्के आणि then त्याच्यानंतर पंधरा टक्के, then त्याच्यानंतर दहा टक्के आणि then त्याच्यानंतर खरेदी याच्यावर तीस टक्के, अशा पद्धतीने पूर्ण खर्च होत आहे. इतर रक्कम किरकोळ सामान्य खरेदी तिच्या केल्यावर तिचं सर्व झाला आहे. Then त्याच्यानंतरचं बघा आता तीस अन हे किती होत आहे अठ्ठेचाळीस म्हणजे काय होतं अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर टक्के ते खर्च केले तर उर्वरित किती शंभर मायनस अठ्ठ्याहत्तर म्हणजे तुमचं बावीस टक्के, बावीस टक्के म्हणजे ते काय होत आहे बावीस टक्के बरोबरच किती होत आहे बावीसशे उर्वरित रक्कम. तर शंभर टक्के एकूण टक्के किती शंभर टक्के is equal to काय, त्याच्यानंतर बावीस एक बावीस आणि शंभर गुणिले शंभर म्हणजे एक्स is equal to काय दहा हजार व शंभर गुणिला शंभर म्हटलं तर किती होत आहे दहा हजार असं तिथे मेंटेन होत आहे. ठीक आहे, या पद्धतीने दहा हजार option C is a correct answer. ठीक आहे, नेक्स्ट आता क्वेश्चन नंबर थर्टी थ्री, जर एचे उत्पन्न बीच्या उत्पन्नापेक्षा बारा टक्क्यांनी जास्त आहे तर बीचे उत्पन्न एपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे. हे कमी व जास्त जर असेल तर बघा लक्षात घ्या आता then त्याच्यानंतरचं इथं काय होणार, तर एचे उत्पन्न जास्त किती बारा टक्क्याने आहे आणि शंभरमध्ये वाढवून टाकायचा. पहिला शब्द जर तिथे जर जास्त असेल तर वाढवून टाकायचा आणि गुणीला काय करायचं शंभर टक्के. ठीक आहे, then मग बारा डिवायडेड बाय काय होणार एकशे बारा गुणीला काय होत आहे शंभर टक्के. Then आता इथे जर आपण विचार जर केला तर इथे बघा इथे तीनचा भाग तिथे जाणार, इथे जर आपण जर विचार जर केला तर किती वेळा भाग जात आहे, इथं तीनचा भाग जर आपण जर दिला तर बघा आता तीनशे बारा आणि then त्याच्यानंतर सॉरी सॉरी चारचा भाग तिथे मेंटेन करूया आपण. चारचा भाग म्हटलं चार त्रिक बारा आणि then इथं किती होत आहे चार दुने आठ आणि चार आठा बत्तीस अशा पद्धतीने राहणार. Then त्याच्यानंतरचा बघा इथे जर आपण सात चारचा भाग दिला तर चार सात अठ्ठावीस आणि पंच्याहत्तर आणि पंचवीस त्रिक किती होत्या पंच्याहत्तर, पंच्याहत्तर भागीला सात, पंच्याहत्तर भागीला सात म्हटलं तर सर्व ऑप्शन तुमचे I think then त्याच्यानंतरचं इथं काय होत आहे बघा पंच्याहत्तर भागीला सात म्हणजे इथं उत्तर काय येतं मग आता सांगा बरं, सात एक सात आणि शून्यचा भाग द्या दहा पॉईंट तुमचं पाच पाच म्हटलं तर किती होत आहे साती साती एकोणपन्नास म्हणजे दहा पॉईंट सात असं तुमचं उत्तर येणार. Option B is a correct answer. Question number चौतीसमध्ये बघा एका पुस्तकाची छापेल किंमत सातशे पन्नास रुपये आहे. दुकानदाराने ते पुस्तक सहाशे रुपयास विकले तर त्याने शेकडा किती. आता बघा शेकडा सूट जर असं म्हणत असेल तर सातशे पन्नास वजा किती होत आहे सहाशे, तर त्याची छापील किंमत किती आहे सातशे पन्नास रुपये आणि गुणीला काय होत आहे तुमचं शंभर टक्के. ठीक आहे, then आता इथे काय होतं सातशे पन्नास म्हणजे दीडशे, दीडशे भागीला सातशे पन्नास गुणीला काय होतं आहे तुमचं शंभर टक्के. Then किती वेळा शून्य शून्य गेट कॅन्सल, पंधरा पाच पंच्याहत्तर, मग इथं किती वेळा वीस टक्के, किती पाचचा भाग वीस वेळा जात आहे म्हणजे वीस टक्के म्हणजे option B is a correct answer एवढा. Then त्याच्यानंतरचा बघा आता पुढचा क्वेश्चन नंबर पस्तीसमध्ये आता एका मार्केट रिसर्चमध्ये प्रोजेक्टमध्ये वीस टक्के लोकांनी निर्माला, हां निरमा निर्माला किती वीस टक्के, then आणि डिच ब्ल्यू ब्ल्यू डिटर्जंटला किती? साठ टक्के लोकांनी. ठीक आहे. त्यांनी पसंती दिली, राहिलेल्या पसंती अनिश्चित होती. तर स सर्फ ब्ल्यूला पसंती दिलेली जी राहिलेली सर्फ ब्ल्यू सर्फ ब्ल्यू वीस टक्के, कारण हे ऐंशी टक्के झाले, हे वीस टक्के राहणार. ठीक आहे. मग आता then त्याच्यानंतरचं काय म्हणताय तुम्हाला असलेल्या हा अनिश्चित पसंती असलेल्या आणि एकंदरीत किती झाले इथं ऐंशी ब्ल्यू डिटर्जंट पसंती राहिलेल्या राहिलेल्या पसंती अनिश्चित होती. हे काय येणार तुमचं, याला अनिश्चित म्हणूया. हां, मग आता then त्याच्यानंतर काय अनिश्चित, जर सर्फ ब्ल्यूला पसंती दिलेली संख्या आणि अन Surf blue blue deter detergent okay, यांच्यातला फरक कितीचा आहे? चाळीस टक्क्याचा. हे चाळीस टक्के म्हणजेच किती आहे तुमचं? चाळीस टक्के म्हणजे यातील फरक सातशे वीस रुपयाचा आहे. तर त्यांनी किती जणांना सहभाग घेतला होता? शंभर टक्के is equal to काय, अशा पद्धतीने राहणार. तर then त्याच्यानंतरचं उत्तर जर आपण विषय जर केला तर लक्षात घ्या इकडे then बघा एक्स बरोबर काय होणार सातशे वीस गुणीला काय होतं शंभर आणि भागीला काय होतं आहे तुमचं चाळीस टक्के. शून्य शून्य गेट कॅन्सल, अठरा चौ बहात्तर. ठीक आहे, अठरा, मग अठरा एक अठरा म्हणजे अठराशे तुमचं त्या पद्धतीने उत्तर तिथे मेंटेन होणार. ऑप्शन क्रमांक B is a correct answer. Then then आता शहरात बावन्न हजार लोकांपैकी हां आपण या पद्धतीने काढू, बावन्न हजार लोकांपैकी किती झिरो पॉईंट तीस टक्के या पद्धतीने इथं मेंटेन. झिरो पॉईंट तीन टक्के करा किंवा तीस टक्के करा, काही फरक पडत नाही. तर then त्याच्यानंतरचं मग आता इथे शून्य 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 गेट कॅन्सल, मग तीन टक्के म्हटल्यानंतर एक पॉईंट सरकवलं तर then त्याच्यानंतर बावन्न त्रिक किती होत आहे एकशे छप्पन, एकशे छप्पन इथे एक पॉईंट सरकवलं म्हणजे एकशे छप्पन तिथे झाले हे ए शहरातले. आणि then त्याच्यानंतर बी शहरातले काय म्हणताय मोडा मोटरसायकल अठ्ठेचाळीस हजार पैकी झिरो पॉईंट पंचवीस टक्के. Then त्याच्यानंतरचा विशेष शून्य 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 गेट कॅन्सल, मग आता पंचवीस आठा किती होत आहे दोनशे. Then त्याच्यानंतरचं इकडचं वरचं एक शून्य, then पंचवीस आठा दोनशे म्हटलं तर वीस राहिले, पंचवीस शंभर एकशे वीस म्हटलं तर इथं एक पॉईंट म्हणजे एकशे वीस इथं बीचं झालं. Then C शहरात, सी सी शहरात जर असा विचार जर केला तर पाचशेपैकी पाच हजार लोकांपैकी तीनशे जणांकडे. आता then A B C मध्ये जर विचार जर केला तर सर्वात आता इथं बघा मोठा कोण आहे C, C greater than, then त्याच्यानंतर नंतरचा ए येणार, नंतरचा ग्रेटर दॅन कोण येणार म्हणजे ए मोठा आहे कोणा बीपेक्षा, अशा पद्धतीने राहणार. मग सी ए बी असं आहे, असं नाही तर उलट तरी पाहिजे, नाहीतर बी ए सी असं, असा कोणता ऑप्शन आहे तुमचा option two is a correct answer.
Then आता बघा क्वेश्चन नंबर सदतीस, तर यांची सरासरी बघा, दोन अधिक सात अधिक सहा अधिक एक्स, यांचे चार घटक आहे म्हणून डिवायडेड बाय यांची सरासरी पाच आहे म्हणून then त्याच्यानंतर सात पंधरा, पंधरा प्लस एक्स बरोबर किती होत आहे वीस आणि एक्स बरोबर किती होत आहे तुमचं पाच, याला इकडे ट्रान्सफर केल्यानंतर पाच. Then त्याच्यानंतरचं उत्तर इकडे सांगा. आता ह्या पाचला इथं मेंटेन करायचं आहे, मग अठरा अधिक एक अधिक सहा अधिक तुमचा एक्स, एक्स किती भेटला आहे आपल्याला पाच अधिक तुमचा वाय बरोबर पाच घटक आहे म्हणून डिवायडेड बाय पाच आणि इथं एकूण किती आहे दहा म्हटलं. Then त्याच्यानंतर एकोणवीस, एकोणवीस आणि पाच, एकोणवीस पंचवीस, पंचवीस आणि तीस, तीस अधिक वाय बरोबर किती होत आहे तुमचं पन्नास. मग वाय बरोबर याला वीसला तिकडे ट्रान्सफर केलं तर पन्नास मायनस तीस बरोबर काय होत आहे वीस. या पद्धतीने वीस जो आहे option C is a correct answer. Then आता बघा क्वेश्चन नंबर एकोणचाळीस, एक ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्या किती हे जर डायरेक्टली सर्वांना माहिती पाहिजे पंचवीस. तर या पद्धतीने आपण इथे Part one हा पूर्णपणे कव्हर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, इतर विद्यार्थ्यांपर्यंत इथे शेअर करणे अनिवार्य राहील. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल आणि आतापर्यंत पाहत आहे परंतु चॅनलला सबस्क्राईब केले नसणार तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. धन्यवाद.